गोंदिया जिल्ह्याच्या गोरेगाव तालुक्यातील देवटोला बबई शिवारामध्ये दे एका वीस ते तीस वर्षे वयोगटातील अनोळखी महिलेचा मृतदेह हो अर्धवट जळालेल्या अवस्थेत दिनांक दहा फेब्रुवारी रोजी सकाळी आढळून आला बबई येथील शेतकरी पहाटे आपल्या शेतात गेले असता महिलेचा मृतदेह हो जळत असताना त्याला आढळला शेतकऱ्यांनी घटनेची माहिती गोरेगाव पोलिसांना दिल्यानंतर गोरेगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले घटनेचे गांभीर्य ओळखत गोंदियाचे पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांनी देखील घटनास्थळाची पाहणी केली असून महिलेची ओळख पटविण्याकरिता पोलीस तपास करीत असल्याची माहिती पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांनी दिली आहे इथे आज सकाळी सात वाजता गोरेगाव पोलीस स्टेशनला रिपोर्ट केले की एक नऊन महिन्याची डेडबॉडी इथे जळताना इथे शेतकऱ्यांनी पाहिलं आहे त्यानुसार येथील ए आय एन डी वायसपेने विजिट केली आणि तिथे असं असं आले की एक अंदाजे पंचवीस ते तीस महिला वर्ष वयाची आहे आणि तिची पार्शली डेड बॉडी इथे मिळून आलेली आहे तर त्याच्या अनुषंगाने आता आपण डेडबॉडीचे फोटोज वगैरे आणि घटनाचा पंचनामा केलेला आहे बॉडी आता आपण पुढच्या याच्यासाठी पाठवलेली आहे हॉस्पिटलला आणि आपण चेक करत आहोत आता आयडेंटिटी पाठवायचा आता ओळख प्रयत्न करत आहोत पटवल्यानंतर पुढच्या अजून तिथे आयडेंटिटी आपल्याला माहिती नाही त्या पुढचा आपण येत नाही अंगावर वगैरे काय ज्वेलरी वगैरे मिळून नाही आलेली एकदा आयडेंटिटी आपल्याला पटली की पुढचा तपास करता येईल त्याच्या